सो न्यूट्रिशन वाईज जर तुम्ही विचार केला तर आपल्याकडे युजली पाच घटक नेहमी आईकडून बाळाकडे कमी पडतात.
हम्म.
Iron, folic acid, B twelve, calcium आणि डी थ्री.
कॅल्शियम, बरोबर.
आता हे सगळे पाचीच्या पाची घटक बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी I Q वरती इफेक्ट करणारे घटक आहेत.
हम्म.
आणि हे कमी का पडतात? आहारातून मिळत नाहीत का? मिळतात आहारातून ते, पण ज्या प्रमाणात प्रेग्नन्सी लॅक्टेशनमध्ये याच्या गरजा असतात, डिमांड सप्लायमध्ये खूप मोठी तफावत होते की आता सा- तीन पट जास्त गरजा असतात साधारण ती सगळ्या पाचही घटकांच्या बाबतीत.
हम्म. तेवढे मिळायला पाहिजे. हम्म. हम्म.
मी आयरनचं एक्झाम्पल देतो की तुमचा बॅलन्स डाएट तुम्हाला वीस मिलीग्रॅम आयरन फक्त देतो आणि अं, दिवसभरामध्ये आणि तुम्हाला प्रेग्नन्सी लॅक्टेशनमध्ये प्रेग्नंट स्त्रीला साधारण साठ मिलीग्रॅम आयरन लागतं.
हम्म. अरे बापरे.
तर ती तीन पट जास्त खाऊ नाही शकत हो.
हो.
प्रेग्नन्सी आहे म्हणून तीन पट जास्त खाऊ शकते का?
नाही खाऊ शकत.
नाही खाऊ शकत. आधी बाबा दिवसभरातून ती दोन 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 अशा सहा पोळ्या खायची, तर आठ सावित्री अठरा पोळ्या खायला लागणार का दिवसभरात?
नाही नाही जमणार, शक्य नाही.
शक्य नाही. आणि त्याच्यात बाकीचे कॉम्प्लिकेशन.
हो, बरोबर.
सो बेसिकली आहारामध्ये या घटकांच्या गरजा पूर्ण होणं शक्य नाही.
हम्म.
सो हे घटक काहीतरी करून गेले पाहिजेत शरीरात, म्हणून मग आम्ही सप्लिमेंटच्या स्वरूपात ते देतो.
हम्म.
आता याच्यात एक मॉनिटरिंग शक्य होतं अं, आम्हाला हिमोग्लोबिनच्या स्वरूपात.
हम्म.